देखणे ते हात जना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. बाबा बोरकरांची कविता एका नवनिर्मितीची कल्पना आपल्याला आपल्यापुढे मांडते. कोरोनाच्या काळात अख्खं जग बंदिस्त असताना अनेकांना अनेक कल्पना सुचत होत्या. अनेकांचे चालू असलेले उद्योग, व्यवसाय, धंदे उद्ध्वस्त झाले आणि अशा वेळीच आपत्ती सुद्धा काही जणांना इष्टापत्ती ठरली. नव्याने स्टार्टअप्स देखील सुरू झाले. मी अशाच एका स्टार्टअपची आज कथा सांगणार आहे, कहाणी घेऊन आलोय. बारामती तालुक्यातल्या सोमेश्वर नगरच्या मुरुम गावातून. मुरुम गावातलं शिंगटे कुटुंब प्रगतशील कुटुंब, व्यावसायिक कुटुंब. या कुटुंबातील उच्च शिक्षित सुनबाई वनिता केतन शिंगटे आता आपल्यावर आहेत की ज्यांनी एक नवीन स्टार्टअप केलेला आहे. लोकांचे विवाह म्हणजे ज्या कुटुंबाला विवाह सोहळे अत्यंत खर्चिक वाटतात त्यांना अतिशय उच्च दर्जाचे विवाह सोहळे त्यांच्या परवडणाऱ्या खर्चामध्ये आणण्याचा त्यांचा संकल्प आहे. अं, वनिताताई, साधारणपणे आता तुमच्या महाराष्ट्रभर हे सगळे इव्हेंट चाललेत, तर साधारणपणे काय कन्सेप्ट होती, त्या जन्म काय झाला, विवाह संस्था, विवाह थीम तुमची शुभविवाह थीम आहे, हे त्याचा जन्म कुठून झाला, कसं झाला, काय झाला?
मला लहानपणापासूनच इव्हेंटची आवड होती, डेकोरेशन करायची. माझ्या माझी फॅमिली म्हणजे एक एकत्र कुटुंब प आहे. अ, भरपूर अ, लोकं माझ्या फॅमिलीमध्ये आहेत. मग प्रत्येकाचा बर्थडे, प्रत्येक महिन्यामध्ये अॅनिव्हर्सरी, बर्थडे असे असतात. मग त्याचं मग अ, मी काय करायचे, बर्थडे असेल की आपलं डेकोरेशन करणे, वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा अ, डेकोरेट करणे, फुलांची रांगोळी असेल, अॅनिव्हर्सरी असेल की वेगळं काहीतरी थीम तयार करून त्यांची अॅनिव्हर्सरी साजरी करणे, हे माझ्या मी घरामध्ये करत होते. त्यात माझ्या मुलाचा जन्म झाला. मग तिथून मग अ, मुलाचा बर्थडे असेल, बारसं असेल, मग ते माझ्या डोक्यात की मी सगळ्यांचं करते तर माझ्या मुलाचं असं वेगळ्या पद्धतीने मी कसं करणार आहे. मग मी जेव्हा माझ्या मुल- मुलाचा बर्थडे होता तेव्हा मग मी युनिक पद्धतीने.
नेमका कोरोनाचा काळ संपला होता का त्यावेळेस?
नुकताच अ, म्हणजे सुरुवात माझ्या मुलाचा जन्म झाल्यानंतरच कोरोना आला. तिथून तोच काळ कोरोनामधलाच होता आणि एकच वर्ष झालं होतं कोरोना झालेलं, अ, म्हणजे सुरू झालेलं. आणि तिथून मग अ, कोरोनामध्ये पण ही मोठी गोष्ट होती की कोरोनामध्ये सगळे लोकं येणार कसे, इव्हेंट करणार, इव्हेंट कसं करणार आपण, आपण एवढा मोठा इव्हेंट करणार आहे तर लोकांनी आलं तरी पाहिजे ना ला- बघण्यासाठी. तरी पण अ, जेव्हा थोडासा प्रभाव त्याचा कमी झाला, मग तिथून मग मी सुरुवात केली वेगवेगळे आयडिया किंवा बाबा युनिक काय करता येईल. जसं आपल्या गावामध्ये ना की असा इव्हेंट झाला नाही, असं मला माझ्या मुलाचा इव्हेंट करायचा होता. मग मी तिथून मग सुरुवात माझ्या मुलाच्या बर्थडेपासून, नामकरण सोहळ्यापासून केली. आणि तिथून मग मी माझ्या मुलाचा इत इतका सुंदर इव्हेंट केला, लोकांना ते आवडला, घरच्यांना आवडला. तर मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की मला ह्या इव्हेंटमध्ये आवड आहे, वेगवेगळे डेकोरे डेकोरेशन करण्यामध्ये आवड आहे, तर हे करू का? तर त्यांनी मला फुल सपोर्ट केला की तू एवढं छान करते तर तू कर. मग मी माझ्या
कारण तसं बघायला गेलं तर तुमचं कुटुंब फार प्रगतशील आणि मोठी फॅमिली आणि तशी गावातली प्रतिष्ठित फॅमिली, मग थोडासा त्याचा थोडासा बर्डन असेलच ना?
नाही, माझी फॅमिली तशी खूप चांगली आहे, प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करते. माझ्या फॅमिलीनी मी सांगितलं मला इव्हेंट करायचं, तर सगळ्यांनी मला सपोर्ट केला की काहीतरी वेगळं करते, सगळ्यापेक्षा वेगळं करते. आमचा व्यवसाय हा वेगळा आहे आणि माझा व्यवसाय हा तो वेगळा आहे. तर ते अ, त्याच्यामध्ये मग ते म्हटले नाही तुला आवड आहे तर तू कर. तिथून मग मी सुरुवात केली. माझा पहिला इव्हेंट मग मी अ, मला सहा महिने गेले. माझ्या मुलाचा बर्थडे ते माझा बिझनेस म्हणजे माझा पहिला इव्हेंट, त्याच्यामध्ये सहा महिन्याचा गॅप होता. त्याच्यामध्ये मी प्रिपरेशन केलं की इव्हेंट कसं करतात, त्याला सुरुवात कशी लागते, कु- कुठले लोकं असतात, काय करतात आणि इव्हेंट करायचं म्हटलं की कुठल्या कुठल्या गोष्टी अवेलेबल आपल्याला पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये कसं असतं ना की इव्हेंट म्हटलं की शहरामध्ये एक ही असतं की इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी असते, मग मोठमोठ्या कंपनी येतात, ते इव्हेंट करतात, मग अरे बापरे हा खूप मोठा खर्च आहे, अशा गोष्टी होतात. तर मग माझ्या डोक्यात एक कन्सेप्ट आली की ग्रामीण भागामध्ये आता मी एवढ्या मा- माझ्या मुलाचा कमी बजेटमध्ये एवढा छान इव्हेंट केला, तसं आपण अ, लग्नविधी पण म्हणजे वेडिंगसुद्धा, बाकीचे जे आहेत इव्हेंट ते सुद्धा आपण कमी खर्चामध्ये करू शकते मी, असं डोक्यामध्ये माझ्या आयडिया आली. तिथून मग मी अ, अ, सुरुवात केली की कमी खर्चामध्ये खूप छान वेगळ्या पद्धतीने आपण इव्हेंट तयार करू शकतो, इव्हेंट करू शकतो. मग मला नंतर मी स्वतःचं व्हिजिटिंग कार्ड तयार केलं, वेगवेगळी माहिती घेतली. माहितीतून मला मग अ, बऱ्याच गोष्टी समजल्या की इव्हेंट करताना काय लागतं काय नाही ते. मग माझ्याच मिस्टरांचं फ्रेंड होते, त्यांनी जेव्हा व्हिजिटिंग माझं कार्ड बघितलं तेव्हा मला फोन केला की माझ्याच भाच्याचं लग्न आहे तर तुम्ही करसाल का इव्हेंट? मी म्हटलं अरे वा छान, की पहिलाच इव्हेंट नाही का मला मिळतोय आणि अ, त्या जवळच्याच व्यक्तीचा आहे. सुरुवात तर म्हणजे झाली आहे, आपल्याला फोन फर्स्ट फोन तरी आलेला आहे की बाबा इव्हेंट नाही का क- करता का म्हणून. मग मी तिथून मग हा म्हटलं आणि मग सुरुवात केली. मग त्या गोष्टीसाठी मला मग वेगवेगळे व्हिडिओज नेटवरून मी वेगवेगळी माहिती घेतली, जे इव्हेंट करतात तिथे जाऊन बघितलं स्वतःहून की बाबा इव्हेंट करताना काय गोष्टी लागतात काय नाही. मग तिथून माहिती घेऊन मग मी तो इव्हेंट दोन हजार एकवीसला तो इव्हेंट पहिला केला मी. तिथून
ती ही रुखवताची थीम होती ना ती म्हणजे लग्नातली, आणि त्यानंतर लग्नातला तो जो विवाहाचा क्षण असतो तो, त्याच्यामध्ये रुखवतच करायची संकल्पना का आखली?
मी इव्हेंट करता करता अ, काय झालं, एका लग्नामध्ये गेले, तिथे अ, खूप सुंदर फराळाचं मांडलं होतं, वेगवेगळे पदार्थ, दिवाळीचे पदार्थ असतात, परत अ, दिवाळीचं झाल्यानंतर मिठाई वेगवेगळ्या असतात. पण ते लोकं त्याकडे असं बघत नव्हते, एवढं सुंदर. पण अ, रुखवत म्हणलं की महिलांचं आकर्षण आकर्षण मात्र असतंच ऑलरेडी. पण अ, म्हटलं की नाही आपण ह्या रुखवताला जरा काहीतरी युनिक पद्धतीने अ, नाही का सजवू किंवा वेगवेगळे आयडिया तयार करून त्या रुखवताला आपण अजून छान पद्धतीने मांडूया. मग ही माझ्या डोक्यात कल्पना आली इव्हेंट करता करताच. मग अ, मी काय केलं की अ, जे रुखवत असतात मग त्याच्यामध्ये फराळाचं रुखवत असेल, न्याहारी असेल, तर पूर्वीपासून परंपरा आहे की लग्नामध्ये वेगवेगळे विधी असतात, परंपरा असतात की साखरपुडा असेल, हळदी असेल, सप्तपदी असेल. पण त्याच्यामध्ये एक रुखवत हा मोठा अ, महत्त्वाचा मुद्दा असतो. महिलांसाठी खूप महत्त्वाचा मुद्दा असतो.
कधी कधी रुखवतावरून मानापमान पण होतो.
खूप असं मी स्वतःहून बघितलेलं आहे की अ, ते देण्या-घेण्याच्या ह्याच्यावरून भांडणं झालेले आहेत. मी इव्हेंटचं करते त्याच्यामुळे ते मी बघतेच मी की कुठे भांडणं होतात, कोणाची काय काय चर्चा चालते आणि त्यात लेडीजच्या तर खूप चर्चा असते की अरे ह्यांना एवढं दिलेलं आहे, टीव्ही दिलं नाही, हेच दिलेलं आहे. मग ते चर्चा खूप असते. मग मी म्हटलं की चला आता हे अ, लोकांच्या मनामध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीने रुजवूया की रुखवत असा पण होऊ शकतो वेगळ्या पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं असतं की अ, जेव्हा रुखवत बघायला लेडीज गुंततात तर काय होतं ना की अ, मी एक इव्हेंट केलता तर अ, पाहुणेवाडीला ओम साई लॉन्सला, तर तिथे अ, खूप संख्या होती लोकांची आणि स्टॉल जेवणाचे फक्त तीन होते. एवढी गर्दी होते ना की मग नाही का लेडीज पण आधी जातात जेवायला, जेंट्स पण जातात जेवायला. मग आपण म्हणू शकत नाही की तुम्ही तिकडे जा, तुम्ही इकडे जा. जे सापडेल ते लोकं तिथे पळतात जेवणाचं. तर मग मी असं बघितलं की आपण इथे महिलांना अडकवण्यासाठी काय वेगळं करू शकतो. मग मग रुखवत हा एक बेस्ट ऑप्शन होता. मग मी तिथे काय केलं, माझ्या डोक्यात आयडिया आली की हा रुखवत आहे ना वेगळ्या पद्धतीने मांडू शकतो. मग मुलींचं जीवन कसं घडतं कसं नाही, मुलगी शाळेत जाते, शाळेत गेल्यानंतर ते कॉलेजला जाते. मग मुलीचं सुरुवात काय असते, पाहुणी बघ बघायला येणे. पाहुणी बघायला नंतर मग पसंती होते. पसंती झाल्यानंतर मग त्याच्या सुरुवात मुहूर्तमेढ. मुहूर्तमेढ कशासाठी असते, परत त्या मुहूर्तमेढ जातं, परत घाणा बांगड्या, हे सगळे वेगवेगळे थीम मांडून आहे ना लोकांपर्यंत जागृती पण होईल आणि लोक महिला तिथे आकर्षित जातील. म्हणून मी ते डोक्यामध्ये कल्पना आली आणि मी ते रुखवताची शुभविवाह थीम ही स्वतःहून मी अरेंज केली आणि जिवंत देखावे, सगळे हलते देखावे मी तयार केले आणि इतका सपोर्ट चांगला भेटला ना की महिला सोडून जेंट्स लोकही त्या रुखवत पाहण्यासाठी येऊ लागले.
जिवंत देखावे होते ते.
एवढं सुंदर ते देखाव तयार.
म्हणजे खरं तर रुखवत हा महिलांचा चर्चेचा विषय, परंतु तो रुखवत बघण्यासाठी महिलांबरोबर पुरुष पण येऊ लागलेत.
हो, पुरुष पण येऊ लागले. मग त्याच्यामध्ये पहिली माझी अचिव्हमेंट होती की नाही आपण हे काहीतरी वेगळं केलं आणि लोकांना प्रतिसाद पण खूप आलेला आहे. तसे मग मी गेल्या व- वर्षापासून रुखवताचं करते. इतका सपोर्ट फुल आहे ना की कंटिन्युअसली सीझनमध्ये म्हणजे रोजचे दिसाड असे एका दिसाड असे इव्हेंट चालतात. आणि मग काय आणि मग त्याच्यामध्ये त्या रुखवतामध्ये मी काय केलं की आपली परंपरा काय आहे, म्हणजे काही काही लोकांना मी लेडीजला बघते, सिटीमध्ये लोक असतात, लेडीज असतात, तर त्यांना हे मुहूर्तमेढ माहीत नाही. परत जातं सांडगं का घालतात, त्याची परंपरा काय आहे, घाणं जातं दळतात ते कशासाठी असतात, हळद फोडणी हा हे कल्पना लोकांना माहीत नाही. फक्त काय असतं की बांगड्या भरणं, संगीत, हळदी, लग्न, बस एवढंच. ह्याच्या व्यतिरिक्त लोकांना एवढं माहीत नाही. मग मी म्हटलं की चला आपण इव्हेंट करतोय तर त्याच्या व्यतिरिक्त आपण आहे ना ही संकल्पना लग्न हे एक सो संस्कार आहे. सोळा संस्कारामधला एक महत्त्वाचा संस्कार आहे. तो संस्कार एक वेगळ्या पद्धतीने आपण पुढे लोकांना मांडू. त्याच्या त्याच्यामुळे काय होईल, लेडीज विथ जेंट्स लोक अट्रॅक्ट होतील आणि ते बघतील, लोकांना ते आवडेल. त्याच्यामध्ये लोकांचा अर्धा एक तास ते बघण्यामध्ये जातो. म्हणून ही मी कल्पना मांडली आणि केली, तर त्याला खूप छान रिस्पॉन्स आहे.
म्हणजे लग्न संस्काराची संस्कृती जपण्यासाठी हा एक वेगळा उपक्रम.
वेगळा उपक्रम आहे. लोकांना ते संस्कृती आपली माहीत नाही की की लग्न सोहळ्यामध्ये काय काय विधी होतात, काय काय नाही. मग ती मी हलते देखावा, जिवंत देखावा थ्रू ते लोकांपर्यंत मी पोहोचवला.
लोकांच्या म्हणजे महिलांच्या श- शक्यतो भावना एकदम अ, दाटून येतात किंवा त्यांना ते एकदम भावनिक वाटतं, आपलं आपलं जवळचं वाटतं ते सगळं, अशा अंगाने सगळं केलं. याच्याबरोबर इतर काय कन्सेप्ट तुम्ही अ, करता आहात तर त्या काय काय आहेत लग्नातल्या?
आता इव्हेंटमध्ये काय काय येतात, वे इव्हेंटमध्ये वेडिंग इव्हेंट असतो, बेबी शॉवर असतं, नेम सेरेमनी असतात, कॅज्युअल पार्टी असतात. तर इव्हेंटमध्ये मी काय करते, वेडिंगमध्ये काय करते, युनिक पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करते. जसं सिटीमध्ये चालतात वेगवेगळ्या पद्धतीने एंट्री असतात, फटाक्यांचे वेगवेगळे शो असतात. तसं ग्रामीण भागामध्ये म्हणलं ना की लोकांना असं वाटतं की नाही, ह्याचा खूप खर्च असेल. पण मला ते अ, पैशाचा प्रॉब्लेम असतो की हे बजेटमध्ये बसेल की नाही, नाही का, असं म्हणजे अ, पैशाचा महत्त्वाचा प्रॉब्लेम असतो जसं खेड्यातल्या लोकांना. मग ते मी कमी बजेटमध्ये एकदम छान पद्धतीने इव्हेंट कसा करणार, त्यासाठी मग मी ते कमी ह्याच्यामध्ये छान पद्धतीने लोकांना नाही का इव्हेंट हे करते, इव्हेंटचा मॅनेजमेंटचा प्रोव्हाइड करते.
साधारणपणे कितीपासून कितीपर्यंत खर्चाचा अपेक्षा असतं? कारण प्रत्येकाची लग्नाची थीम वेगळी असते, लग्नाचा खर्च वेगळा असतो प्रत्येक कुटुंबानुसार. साधारणपणे कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त कसा असतो?
साधारणतः कसं आहे, खेडेगावामध्ये म्हणलं ना तर पन्नास हजारापर्यंत बेसिकली खर्च असतोच सगळ्या गोष्टीमध्ये.
त्याच्यामध्ये काय काय सगळंच तुम्ही देता ना काय काय?
सगळं म्हणजे ए टू झेड. आपण मुलीची जी एंट्री असते, गाडी सजावट, म्हणजे मुलगी गाडीमध्ये बसल्यापासून ते पाठवणीपर्यंत काही काही येतात इव्हेंटमध्ये. त्याच्यामध्ये मग गाडी सजवणे असेल, वेगवेगळे फ्लेक्स असतील, परत मुलीची एंट्री साखरपुडा, मग त्याचे केक, आता नवीन पद्धत आहे की एंगेजमेंटमध्ये केक असतो, त्यांचे हार असतात वेगवेगळे, परत पेढे वाटणे, त्यांच्या मुली अक्षदा, परत हार, आणि हार झाल्यानंतर रांगोळी पण काढणे, सगळं आपण ए टू झेड जेवढे बारीक बारीक गोष्टी असतात ते सगळं आपण इव्हेंट त्या बजेटमध्ये लोकांना प्रोव्हाइड करतो.
अ, खरं तर ह्यांचं सगळं हे ऐकल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल, परंतु ज्यावेळेस त्यांचा तुम्ही रुखवत पाहाल ते शब्दामध्ये न सांगता, म्हणजे शब्दापेक्षा शब्दाच्या पलीकडलं असा तो सगळा अनुभव असतो आणि अ, महिलांनाही तो फार अभिप्रेत असतो. सगळ्यात महत्त्वाचं की अ, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी तुमचे हे म्हणजे बऱ्याच ठिकाणाहून तुम्हाला ऑर्डर येते किंवा तुम्हाला विचारणा होते. खरं तर एक प्राध्यापक महिला ते ग- लग्न संस्काराची संस्कृती जपण्याचा एक उपक्रम करणारा एक कंपनी, हा प्रवास कसा होता?
अ, तसं गेलं तरी अ, माझं एज्युकेशन हे डी एड झालेलं आहे. Basic D Ed, B C A आणि एम सी ए. मी प्रोफेसर म्हणून काम केलेलं आहे एम एस काकडे कॉलेजला. नंतर मग अ, चार वर्ष मी ते काम केलं आणि नंतर माझा मुलगा झाल्यानंतर मी ते जॉब हे केला, सोडला. आणि तिथून मग माझ्या ते इव्हेंट तर ऑलरेडी लहानपणापासून ते आहोतच, की मला इव्हेंटची आवड होतीच.
कोरोना काळात
मग तिथून मग माझ्या मुलाचं घरातले इव्हेंट करायचे. मग मी हे इव्हेंट करते तर मग मी स्वतःची कंपनी का स्थापन करू शकत नाही, हे माझ्या डोक्यात आलं. मग तिथून मी सुरुवात केली की नाही, मी इव्हेंट करू शकते, अरेंज करू शकते. मी घरचा इव्हेंट एवढं छान करू शकते तर बाहेरचं का करू शकत नाही, आणि ते पण कमी बजेटमध्ये करू शकते. अरेंजमेंट, मॅनेजमेंट माझी ही खूप चांगलं स्किल आहे असे सगळे म्हणतात. जेवढे जेवढे मी इव्हेंट केलेले आहेत त्यांचा रिस्पॉन्स आजपर्यंत खूप चांगला आहे. म्हणजे अ, जे रिव्ह्यू म्हणतात की रिव्ह्यू खूप चांगला आहे की तुम्ही मॅडम तुम्ही अ, आमच्याकडे खूप पैसा आहे पण एवढं मॅनेजमेंट आम्हाला जमलं नाही की आम्ही आम्हाला नसतं जमलं एवढं, ते तुम्ही एवढ्या कमी बजेटमध्ये एवढं छान मॅनेजमेंट केलं आणि उत्तम आमचं लग्न पार पाडून दिलं, असं मला रिव्ह्यू असतात लोकांचे.
खरं तर ह्या समर्थ इव्हेंट कंपनीच्या संदर्भातला हा विषय की तुम्हाला संपर्क साधायचा तर लोकांनी कसं साधायचा?
माझी समर्थ इव्हेंट कंपनी आहे माझं आणि अ, त्याच्याखाली कॉन्ट ईमेल I D पण आहे, कॉन्टॅक्ट पण आहेत. त्याच्या थ्रू त्याच्या थ्रू आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
काय नंबर आहे तो?
अ, माझा नंबर आहे ऐंशी दहा एक्केचाळ पासष्ट सहासष्ट हा माझा नंबर आहे. समर्थ इव्हेंट ऑर्गनायझर. इन्स्टाला पण I D आहे, बारामती रुखवत म्हणून पण आहे आणि समर्थ इव्हेंट म्हणून पण आहे.
कोरोनानं कोणाला काय दिलं याची चर्चा अनेकदा होते. चांगले जम बसलेले अनेक धंदे कोरोनाच्या काळात उद्ध्वस्त झाले, पण आपत्ती कधी कधी इष्टापत्ती ठरते. कोरोनाच्या काळात नव्यानेही काही उद्योगधंदे उदयास आले, त्यापैकीच हा एक इव्हेंट.